तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी खूप मस्त आणि मजेदार गोष्ट घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, गोष्टीचं नाव तुम्ही ऐकलं तर तुम्ही तुम्हाला समजेलच, नवीनच गोष्ट आहे. तर गोष्टीचं नाव मित्रांनो, रानमांजर आणि वाघूळ. वाघूळ म्हणजे वटवाघूळ. तर मित्रांनो, एके दिवशी एक रानमांजराने एक वा वटवाघूळ पकडले. तेव्हा त्याने आपणास सोडून देण्याविषयी रानमांजरास विनंती केली. ती ऐकून मांजर म्हणाले, छे छे, माझ्या हाती मिळालेल्या पक्ष्यास मी कधी जिवंत सोडित नाही. वाघ वटवाघूळ म्हणाले, पण मी पक्षी नव्हे, जनावर आहे. माझे तोंड तुला उंदराच्या तोंडासारखे दिसत नाही काय? हे ऐकताच त्या मांजराने त्यास सोडून दिले. पुढे काही दिवसांनी दुसऱ्या एका रानमांजराच्या हाती ते वटवाघूळ सापडले. त्या मांजरास उंदरासंबंधात मोठी चीड होती. वाघूळ हात जोडून त्यास म्हणाले, बाबा रे, मला गर मला गरिबाला सोडून दे, मारू नकोस. मांजर म्हणाले, तू उंदरासारखा दिसतोस, तुला मी मा मी कधीही सोडणार नाही. वाघूळ म्हणाले, दादा, मी उंदीर नाही, पक्षी आहे. हे माझे पंख पहा. ऐकताच त्या रानमांजराने त्यास सोडून दिले. तात्पर्य, आपण दोन्ही बाजूचे आहो असे भासवण्या भासविणे एखाद्या वेळी फायदेशीर होते, पण तसेच करणे एखादी एखाद्या वेळेस भयंकर आहे. मित्रांनो, अशी आहे आपली गोष्ट आणि नवीन गोष्ट घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी मित्रांनो. तर अशाच नवीन नवीन गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.